का सगळं म्हणजे
शोधायचंय सर.
पण ते त्यांच्या चिठ्ठीमध्ये काय आहे?
आता समानार्थाचे शब्द किंवा सहसंबंध असलेलं म्हणले ना.
नाही नाही, पण मी माझ्या चिठ्ठीमध्ये जे शब्द निघालाय तो या सरांच्या चिठ्ठीमध्ये कोणता शब्द मला
हो, शोधायचंय ना, सांगायचंय माझ्याकडे हा आहे, कोणाकडे शोधायचंय आपण सगळ्यांनी. समजलं का? शोधायचंय माझ्याकडे हा शब्द लय कोणाकडे आहे, ते तर मोठी कला आहे ना. मग आपल्याकडे शोधायचंय जोडीदार, आपला गट तयार करायचंय. ज्यांचा सुरुवातीला गट तयार होईल त्यांनी काय म्हणायचं, जय जय हो म्हणून तो त्यांच्या गटामध्ये थांबायचं. त्यानंतर गटामध्ये थांबल्यानंतर काय करायचंय? हो, बनवले जोडी चिठ्ठ्या बनवल्या. ज्यांना चिठ्ठी भेटली नाही त्यांचा एक गट तयार होईल. चिठ्ठ्या जर कमी असतील, चिठ्ठ्या जर कमी असतील तर ज्यांना चिठ्ठी भेटली नाही त्यांचा एक गट तयार होईल.
चार माणसं भेटल्यानंतर जे हो म्हणे.
ते पण जय हो म्हणून स्वतःचा गट तयार करायचा. समजलं? गट तयार झाल्यानंतर आपापल्या गटामध्ये असंच गोलाकार थांबायचंय. त्यानंतर आपला एकमेकांना परिचय द्यायचा आहे. गटामध्ये नाव, स्वतःचे नाव, शाळेचे नाव, शिक्षण क्षेत्रातील तुमची आवडती गोष्ट आणि शिक्षण क्षेत्रातील तुमची न आवडती गोष्ट, असं परिचय आपल्याला गटामध्ये करून घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी चिठ्ठ्या टाकत आहे. प्रत्येकाने येऊन एक एक चिठ्ठी उचलायची आहे आणि आपापला जोडीदार शोधून गटामध्ये थांबायचा आहे. समजलं का? ज्यांचा गट सुरुवातीला तयार होतो त्यांनी जय हो म्हणून आपापल्या गटामध्ये थांबायचं आहे. चला मी टाकते.